आणि आता लेग साईडला एक खतरनाक असा शॉट मारला होता आणि एक धाव काढलेली आहे. सुभाष का खूपच सुंदर असे बॅट्समन. पहिल्या चेंडूमध्ये एक धाव काढलेली आहे त्यांनी. प्रवीण इथे पवार बॉलिंग टाकताना. आता मात्र सिक्स मारायच्या नादात पूर्णपणे चुकलेले आहेत ते सुभाष बेलकर. बघूया काय करतात आपल्या संघासाठी. एकच धाव मिळेल. आता पण फक्त एक. आणि पिंटू यांची खूपच सुंदर अशी विकेट किपिंग बघायला भेटत आहे आपल्याला काटेलपाड्याकडचे पिंटू. आता मात्र नो बॉल. अंपायरने सांगायचं आहे का रेषेचे पूर्ण टाकायचं का कुठे टाकायचं ते. सुभाष 11 रन. परत एकदा फार जोरात बॅट फिरवेल होती, पण बॅट काय बॉलला लागला नाही. आता मध्ये वाईड. आता मात्र बॉल बॉल वाचलेला आहे, जरा जरा वाचला आहे सांगा सुभाष बेलकर. आता मात्र बॉल चेंडू खूपच वरती मारला चेंडू, बघूया कुठे बॉल जातो आणि
चार, तीन, तीन भेटील, तीन भेटील.
खतरनाक असा शॉट.
दोन, दोन, दोन.
2 रन. सुभाष याने खूप मोठा असा फटका मारला होता, पण दोन धाव काढलेले आहेत आणि दोन धाव, धाव संख्या झालेली आहे ते 5 रन. परत एकदा एक चांगला असा बॉल.
तुझे लावणी सोडून गाणं बोलतो, मंदा लावणी सोडून गाणं बोलतो.
धन्यवाद डीजे. आणि बॉलिंग टाकताना प्रॉपर बॉलर जे असतील त्यांनी बॉलिंग टाकू नये. जे नवीन नवीन खेळायला आले त्यांना बॉलिंग टाकायला द्यायची आहे.
बरोबर आहे.
असे. आणि आता कॅप्टन आलेले आहेत, अनंता इलेव्हनचे कॅप्टन. बघूया काय करतात कॅप्टन. 200 रुपये कोण जिंकतं बघूया. कॅप्टन आलेले आहेत, थोडस अंपायर कडून विचारणा करून घेतात कसा बॉल टाकायचा, कसा काय. आणि दोन्ही टीम मध्ये जे नवखे प्लेयर असतील त्यांनी आणि पहिलाच बॉल मारलेला आहे आणि झेलबाद. कुमार यांना मोठा एक फटका बसला. अनंत यांना पहिलाच विकेट भेटला आहे. तर काय करतात पुढचा चेंडू? अरे अरे, अरे, फारच खतरनाक शॉट मारला होता, पण महेश यांची चांगली फिल्डिंग. एकूच रन. एक रन रन झाला त्याचा, मात्र 6 धावा. आणि आता क्लीन बोल्ड. कॅप्टनने कॅप्टनचा विकेट घेतला. आणि आता मात्र आलेले आहेत ते प्रवीण, सॉरी, हा प्रवीण वरतीचे प्लेअर प्रवीण क्लीन बॉल केला असता पण वाचले. कॅप्टन बॉलिंग टाकत आहेत अनंता माळी. आणि आता मात्र पुन्हा एकदा फटका मारला, परंतु बॉल हवेमध्ये होता. बॉल फिल्डरला काय दिसला नाही, परंतु तो पण 2 धावा काढल्या. 2 धावाने धाव संख्या झालेली आहे 8 रन. सुभाष इलेव्हन संघाची रन संख्या झाली 8 रन. आणि आता मात्र पिंटू चुकलेले आहेत, नाही तर आउट केला असता त्याने. आणि कुठल्या प्रकारची धाव या बॉलवर भेटलेली नाही. प्रवीण यांचा चांगला बॅटिंग इथे बघायला भेटत आणि पुन्हा एक धाव. आणि मला वाटतं ओव्हर संपलेली आहे. 2 ओव्हर नंतर रन झालेले ते 9 रन.
लाईक देत ना.
हॅलो सूरज भोईर हे आलेले आहेत, त्यांचं स्वागत. आणि आता तिसरे ओव्हर घेणार तो विकास माले. अरे खतरनाक शॉट प्रवीण यांच्या लेफ्ट साईडला 4 रन.
एक नंबर, एक नंबर.
खतरनाक बॅटिंग करतात प्रवीण.
एक नंबर.
धन्यवाद डीजे. चंदू बसवत यांना काय घेतलेले नाही, मग चंदू बसवत खतरनाक बॉलिंग टाकतात, परंतु ते मॅच मधून बाहेर आहेत. त्यांच्या पायाला लागला आता बॉल, तर ते जरा आजारी, थोडं पाय दुखतो सांगा, त्याच्याकरता ते खेळले नाही. आणि आता मला एक रन, परत एक रन, रन झाला आहात ते 14 रन. आता पुन्हा एकदा मस्त मारलेला चेंडू आणि पुन्हा एकदा बाउंड्री लाईन वर जे त्यांच्या भावाने बॉल पकडला, परंतु तिसरा रन. फारच धाव पर्यंत 3 रन पुरा केल्यात पर्यंत 3 रन आणि धाव संख्या झालेली आहे 17 रन.
रन पाहत आपल्याला.
आता मात्र दिनेश याने फार मोठा फटका मारला आणि महेश माले याने कॅच सोडलेला आहे. खराब फिल्डिंग तिकडे आपल्याला बघायला भेटली महेश यांच्याकडून. 3 धावा काय थांबवता नाही आला, 3 रन. 3 रनाने धाव संख्या झाले ते 20 रन. विकास माली यांना फारच मार पडेल आहे. परत एकदा मारला आणि आता मात्र कॅच सोडलेला आहे. कॅच 50 रुपये घेतले असते, कॅच घेतला असता तर. कॅच सोडला रे, बंडेत तर घ्यायचा. अरे आता मध्ये 1-2 रन पुन्हा काढले, 2 धावा आणि रन झालं 22. आता वाईट वाईट बॉल.
पडला आता.